श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वैशाख बुद्धपौर्णिमा, तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही चुका टाळायच्या आहेत, काही भाज्या खाणंसुद्धा आपल्याला टाळायचं आहे. त्याचा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, आवर्जून जाऊन चेक करा. pournimeche तिथी जी असते तर ती धनाची देवी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित असते. पौर्णिमा तिथीच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा पूजा करत असतो. असं एक पण घर नसेल की त्या घरामध्ये माता लक्ष्मीची पौर्णिमे तिथीच्या दिवशी पूजा होत नसेल. पौर्णिमा तिथीच्या दिवशी आपल्याकडे जी फोटो असतो, मूर्ती असते माता लक्ष्मीची, तर त्यांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे असतात, नैवेद्य अर्पण करायचं असतो. नैवेद्यामध्ये तुम्ही पिवळ्या कलरची मिठाई अर्पण करू शकता, घरामध्ये जी भाजी भाकरी तुम्ही तयार केलेली आहे तर ती अर्पण करू शकता. आपण हे सर्व करतो, त्यानंतर भरपूर सेवा करतो, भरपूर उपाय करतो, पण आपण म्हणतो की माझ्या कष्टांना, प्रयत्नांना यशच मिळत नाही. माझ्या जीवनामध्ये कोणतंही काम मी हातामध्ये घेतलं तर ते माझं पूर्णत्वात जात नाही. अनेक प्रकारचे संकट, अडचणी ह्या माझ्या जीवनामध्ये चालूच असतात. आणि का? कारण ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना आपल्याकडनं काही चुका होतात. या चुकांमुळे काय होतं की आपण जे उपाय करतो, ज्या सेवा करतो, मग त्याचा कोणताही अर्थ राहत नाही. त्यामुळे ह्या चुका शक्यतो करून आपल्याला टाळायच्या असतात, कारण ह्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर याचे जे काही दोष आहेत तर ते आपल्या कुंडलीमध्ये तयार होत असतात आणि त्यामुळे आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आपले ग्रह कुठेतरी कमजोर होत असतात. आपले शनी, राहू, केतू, शुक्र, गुरु, बुध हे जे ग्रह आहेत तर ते आपल्या कुंडलीमध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. एखाद्याचा ग्रह जर शुक्र खूप खूप कमजोर असेल ना तर तुम्ही बघाल की त्याच्या जीवनामध्ये पैशांच्या संबंधित अनेक अडचणी त्याला राहतात. जर तोच ग्रह शुक्र जर एखाद्याचा खूप मजबूत असेल ना तर त्याला कधीच पैशांच्या अडचणी रा-, राहणार नाही. नेहमी त्याचं पॉकेट हे पैशांनी भरलेलंच राहील. अनेक ग्रह आहेत, आता या ग्रहांचं वेगवेगळं त्यांचं कर्तव्य असतं ते, त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही आपण उपाय करतो, सेवा करतो, तर त्याचं जे काही फळ आहे तर ते आपल्याला मिळावं, आपल्या प्रयत्नांना यश मिळावं, यासाठी आपल्याला या चुका करणं टाळायचं असतं. तर उद्या जी वैशाख बुद्धपौर्णिमा आहे तर ती अनेक वर्षांनंतर असा शुभयोग या दिवशी घडला आहे की अनेक शुभयोगांमध्ये ही पौर्णिमा तयार झालेली आहे. कोणकोणते शुभयोग आहेत तर गुरु आदित्य योग, शुक्र आदित्य योग, बुधादित्य योग, त्याचबरोबर गजकेसरी योग, अमृत सर्वार्थ सिद्धी योग, तर असे अनेक शुभयोग या दिवशी तयार झालेले आहे. आता तुम्ही विचार करा, या शुभयोगांमध्ये जर आपण ह्या चुका केल्या तर याचे किती अनेक वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतील. तर आता ह्या ज्या काही वस्तू सांगत आहे या वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणी कितीही आग्रह केला तरी कोणालाच द्यायच्या नाही आहे, कारण याचे अनेक वाईट परिणाम मग आपल्याला बघायला मिळतात. तर त्यामध्ये सर्वात पहिला मीठ. सर्वांनाच माहीत आहे मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपण मिठामध्ये माता लक्ष्मीच आपल्या घरामध्ये आहे असं समजत असतो. तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये या दिवशी कोणी मीठ जर मागायला आलं, खडे मीठ असू द्या, बारीक मीठ असू द्या, चुकूनसुद्धा कोणाला या दिवशी मीठ द्यायचं नाही आहे. दुसरी गोष्ट दही. दहीसुद्धा आपल्या घरातलं जे असतं तर ते चुकूनसुद्धा पौर्णिमेच्या दिवशी कोणालाही द्यायचं नाही. आता त्यानंतर पुढची गोष्ट जी असते तर ती म्हणजे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठसुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपात असतं. आपले पूर्वजसुद्धा आपल्याला सांगत आहेत बघा की घरातलं गव्हाचं पीठ कधीच संपून द्यायचं नाही. त्यामुळे नेहमी घरातलं जे गव्हाचं पीठ आहे तर ते संपून द्यायचं नाही. आणि त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी कोणी जर मागायला आलं तर चुकून सं सुद्धा त्यांना द्यायचं नाही. पुढचं म्हणजे पैसे. आता इतर वेळेस तुमच्याकडे कोणी पैसे मागितले तर आपण उधार उसने पैसे देतो, पण पौर्णिमेच्या दिवशी चुकूनसुद्धा कोणाला उधार किंवा उसने पैसे द्यायचे नाही. तर याचे अनेक वाईट परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. आता या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत या वस्तू चुकूनसुद्धा कोणालाही देऊ नका किंवा कोणाकडनं तुम्हाला या वस्तू घ्यायच्या असेल तर त्या तुम्ही घेऊसुद्धा नका. तुम्ही सरळ दुकानामध्ये जाऊन या गोष्टी विकत आणा, कारण पौर्णिमेच्या दिवशी अनेक प्रकारा मोठ्या प्रमाणामध्ये तांत्रिक क्रिया केल्या जातात. त्यामुळे बघा याचे वाईट परिणाम आपल्या घरावरती होऊ शकतात. त्यामुळे ह्या गोष्टी कोणाकडनं देऊसुद्धा नका किंवा कोणाला कोणाकडनं घेऊसुद्धा नका. तुम्हाला पाहिजेच असेल तर तुम्ही विकत दुकानामधून आणल्या तरीही चालतील. तर नक्की तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्याचं पालन करा. नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.